यवतमाळच्या बसस्थानकात एकाच दिवशी तीन महिला प्रवाशाच्या 7,88,000च्या रोखसह सोन्याच्या ऐवजावर चोरट्यांनी डल्ला मारला. या प्रकरणी अवधूतवाडी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. सतत होणाऱ्या या घटनांमुळे प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पहिल्या घटनेत शहरातील पांढरकवडा रोड येथील सिद्धेश्वर नगर येथे राहणारे विनोद काळे हे 17 मे रोजी सकाळी बाहेरगावला जाण्यासाठी बसस्थानकावर आले. यावेळी त्यांच्या चामड्याच्या पिशवीत ठेवलेले Aadhaar card, PAN card, election card, ATM card, 3 gram सोन्याची नाणी, एक ओम लॉकेट व रोख 26,000 रुपये असा एकूण 22,600 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी हातचलाखीने पळवून नेला. त्यानंतर दुसरी घटना एका महिला प्रवाशासोबत घडली. आर्णी तालुक्यातील पांगरी येथे राहणाऱ्या मीनाबाई मांढरे या 29 एप्रिल रोजी यवतमाळ शहरात नातेवाईकाच्या घरी आल्या होत्या. 17 मे रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास त्या आपल्या गावी परतण्यासाठी यवतमाळ शहरातील नवीन बसस्थानकावर आल्या. यावेळी आर्णी जवळा या बसमध्ये चढल्या असता महिलेने आपल्या पर्समध्ये ठेवलेले 2,72,279 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी बसमध्ये चढताना हातचलाखीने काढून घेतले. सोन्याच्या दागिन्यांमध्ये 42 ग्रॅम वजनाची सोन्याची साखळी, 2 ग्रॅम वजनाचे छोटे मंगळसूत्र, 7 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन, 5 ग्रॅम वजनाचा सोन्याचा टॉप याचा समावेश होता. तिसरी घटना यवतमाळ शहरातील जाम रोड मुंगसाजी नगर येथे राहणाऱ्या महिलेसोबत घडली. मुंगसाजी नगर येथील रहिवासी आशाताई गलट या 17 मे रोजी सायंकाळी बाहेरगाव येथे जाण्यासाठी नवीन बसस्थानक परिसरात आल्या होत्या. यावेळी महिलेने पर्समध्ये 53,900 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने ठेवले. अज्ञात चोरट्याने महिला प्रवाशाच्या बॅगमधील पर्स पैसे चोरून नेले. यवतमाळ शहरातील बसस्थानक परिसरात मागील काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. बाहेरगावी जाणाऱ्या महिला प्रवाशांना आपले महागडे दागिने सुरक्षित कसे ठेवायचे असा प्रश्न त्यांच्यापुढे ठाकला आहे.